शिंदे-राज ठाकरे भेटीनंतर महायुतीबाबत शिंदेंनी दिली स्पष्टता. शिंदे-राज ठाकरे भेटीने मुंबई महापालिका निवडणुकीआधी राजकीय चर्चांना उधाण. शिंदेंनी दिले सदिच्छा भेटीचं स्वरूप, राजकीय समीकरणाची शक्यता केली स्पष्ट. सत्ताधारी महायुतीत नाराजीचं वातावरण असताना एकनाथ शिंदे यांची मंगळवारी रात्री राज ठाकरे यांच्याशी झालेली भेट चर्चेचा विषय ठरते. शिंदे गट शिवतीर्थावर पोहोचले आणि अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला. विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची ही पहिलीच भेट होती. शिवतीर्थावरील स्नेहभोजनासाठी ही भेट होती असं सांगण्यात आलं. मात्र महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीचे अनेक अर्थ काढले जातात. या भेटीनंतर अनेक जुन्या आठवणी ताज्या झाल्या. एकीकडे कुणाल कामराच्या वक्तव्यानंतर राज ठाकरे यांनी शिंदेंचं समर्थन केलं होतं. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाने अमित ठाकरे यांच्या विरोधात उमेदवार उभा केला होता आणि ही जागा गमवावी लागली होती. या पार्श्वभूमीवर आता महापालिकेच्या निवडणुकीसाठी नव्या राजकीय समीकरणांची शक्यता वर्तवली जाते. मात्र शिंदेंनी या भेटीला सदिच्छा भेट भेटीचं स्वरूप दिलं. आता जवळपास निवडणुका नाहीत, त्यामुळे निवडणुकीचं वातावरण जेव्हा तयार होतं तेव्हाच युती महायुतीची चर्चा होते. पण आज महायुतीबद्दलची कुठलीही चर्चा नव्हती, ही केवळ सदिच्छा भेट होती. बाळासाहेबांच्या आठवणींना यावेळी मनमोकळेपणानं उजाळा दिला, त्यामुळे काही लपवून ठेवण्याचं काही कारण नाही. यावेळी बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिल्यामुळे भेटीसाठी एवढा वेळ लागला. विरोधकांना चिंता करण्याचं कारण नाही. लोकसभेमध्ये राज ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोबत होते. बघायला गेलं तर आमचे विचार मिळते जुळते आहेत. विरोधकांनी काम करावं, घरी बसून निवडणुका जिंकता येत नाही, त्यासाठी काम करावं लागतं, ते आम्ही करतो आहोत. त्यामुळे आम्हाला निवडणुकांची चिंता नाही. कधीही निवडणुका लागल्या तरी आम्ही तयार आहोत. यावेळी पत्रकारांनी माहीम विधानसभा निकालावर प्रश्न उपस्थित केला. मात्र शिंदेंनी स्पष्ट केलं की या भेटीत केवळ बाळासाहेबांच्या आठवणी आणि पक्षाच्या घडामोडीच्या चर्चा झाल्या. एकनाथ शिंदे राज ठाकरे भेटीनंतर महापालिका निवडणुकीसाठी राजकीय समीकरणाच्या शक्यतेला आकार मिळतोय. परंतु शिंदे यांनी या भेटीला सदिच्छा भेटीचं स्वरूप दिलंय. त्याचबरोबर विरोधकांना चिंतेचं कारण नाही असं त्यांचं स्पष्ट मत आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीचे पुढील परिणाम काय असतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.